आता सांगली रेल्वे स्टेशनवरून ग्रुप सहल तिकीट बुकिंग करता येणार. ग्रुप सहलीसाठी पन्नास ते पाचशे प्रवाशांचे मोठे ग्रुप देखील सांगली स्टेशनवरून रेल्वे तिकीट काढू शकतील व सांगली स्टेशनवरून रेल्वे गाडी चढू शकतील. मध्य रेल्वेच्या पुणे विभागाकडून सांगली रेल्वे स्टेशनवरून ग्रुप सहलीच्या प्रवाशांना सहकार्य करण्याचे मोठे आश्वासन. ग्रुप सहलीला जाणाऱ्या प्रवाशांनी सांगली रेल्वे स्टेशनवरून तिकीट काढावीत. रेल्वे प्रशासन त्यांना सर्वतोपरी सहकार्य करेल. उन्हाळी सुट्ट्या आल्यामुळे शाळा कॉलेजेसच्या सहली, लग्न व मंगल कार्याचे ग्रुप तिकीट बुकिंग, धार्मिक कार्यासाठी तीर्थस्थळ जाणाऱ्या प्रवाशांचे ग्रुप तिकीट बुकिंग तसेच पर्यटकांचे रेल्वे ग्रुप तिकीट बुकिंग मोठ्या प्रमाणात होत असते. बहुधा असे प्रवासी पन्नास ते दोनशे जणांचे ग्रुप तिकिटे काढतात. अशा ग्रुप सहली जाणाऱ्या प्रवाशांनी सांगली रेल्वे स्टेशनवरून तिकीट काढावे व बोर्डिंग स्टेशन सांगली टाकावे. अशा ग्रुप सहल जाणाऱ्या प्रवाशांना मध्य रेल्वेच्या सांगली रेल्वे स्टेशन मॅनेजरतर्फे आश्वासन देण्यात आले की ग्रुप सहलीला जाणाऱ्या प्रवाशांनी सांगलीवरून रेल्वे गाड्यामध्ये चढावे. रेल्वे स्टेशन प्रशासन ग्रुप सहलीतील सर्व प्रवासी रेल्वे गाडी चढल्यानंतरच सांगली स्टेशनवरून रेल्वे गाडी रवाना करेल. सांगली रेल्वे स्टेशनचे स्टेशन मॅनेजर व सर्वच कर्मचारी प्रवाशांची ग्रुप सहल सुखरूप व सुरक्षित होईल याची काळजी घेतील व सर्वोपरी मदत करतील. ग्रुप सहलीला जाणाऱ्या प्रवाशांनी सांगली रेल्वे स्टेशनवरून तिकीट काढावी. रेल्वे प्रशासन त्यांना सर्वतोपरी सहकार्य करेल. प्रवाशांना आवाहन करण्यात येते की त्यांनी ग्रुप सहलीचे तिकीट सांगली रेल्वे स्टेशनवरून काढावी, बोर्डिंग स्टेशन सांगली टाकावे व गाडी घेण्याआधी सांगली स्टेशनच्या स्टेशन मॅनेजर किंवा इतर कर्मचाऱ्यांना कळवावे. ते आपल्या सर्व प्रवाशांना रेल्वे गाडी चढवल्यानंतरच रेल्वे सुरू करण्याचा हिरवा कंदील दाखवतील व त्यानंतरच सांगली रेल्वे स्टेशनवरून रेल्वे गाडी रवाना होईल. सांगली रेल्वे स्टेशनवरून आतापर्यंत गेलेल्या ग्रुप सहलीच्या प्रवाशांचा अनुभव अतिशय चांगला आहे. प्रवाशांनी कृपया लक्षात घ्यावे की सांगली रेल्वे स्टेशनवर नियमितपणे पन्नास, शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे लोकांचे ग्रुप सहलीचे प्रवासी रेल्वे गाड्या पकडत असून रेल्वे प्रशासन या प्रवाशांसाठी गाडी पुरेसा वेळ सांगली रेल्वे स्टेशनवर थांबवते. सर्व प्रवासी गाडी चढल्यानंतरच सांगली रेल्वे स्टेशनवरून गाडी रवाना होते. आतापर्यंत अनेक ग्रुप सहली सांगली रेल्वे स्टेशनवरून रवाना झाल्या आहेत व परत आल्या आहेत व या सर्वांचा अनुभव चांगली सांगली रेल्वे स्टेशनच्या कर्मचाऱ्यांबद्दल अतिशय चांगला असून या सर्वांच्या ग्रुप सहली सुरक्षितपणे व उत्तमरित्या पूर्ण झाल्या आहेत.